बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ प्रकरणात दोन नराधम शिक्षकांना अटक करण्यात आली. मात्र आता यात आणखीन धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार समोर आलाय. नराधम आरोपी प्रशांत खाटोरकरनं दोनशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना स्वतःला जीजू आणि पीडित विद्यार्थिनीला दीदी म्हणायला सांगितलेलं होतं. पाहूया.
फोटो दिसणाऱ्या या नराधमाकडे नीट पहा. हा नराधम आहे बीडचा प्रशांत खाटोकर. याच नराधमाने शिक्षकी पेशाला काळीमा फासलाय. बीडमधील उमा किरण या खासगी क्लासेसमध्ये हा नराधम प्राध्यापक म्हणून काम करत होता. शिक्षकाच्या वेशातील याच नराधमाने बीडच्या त्या अल्पवयीन पीडितेचा लैंगिक छळ केलाय. आता या नराधमाची अजूनही अनेक काळी कृत्य समोर येत आहेत. नराधम प्रशांत खाटोकरने दोनशे विद्यार्थ्यांना स्वतःला जीजू आणि या पीडित विद्यार्थिनीला दिदी म्हणायला सांगितलं होतं. या नराधमाने पीडित विद्यार्थिनीला गर्लफ्रेंड म्हणून सर्व विद्यार्थ्यांसमोर जाहीर केलं होतं. एवढंच नाही तर या नराधमाने सर्वांसमोर पीडितेचं चुंबन घेऊन सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. पीडितेच्या जबाबातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि त्याला साथ होती ती क्लासेसचा मालक असलेल्या विजय पवारची. या नराधमाने आणखी कोणत्या विद्यार्थिनींना त्रास दिला असल्यास पोलिसात तक्रार करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. नराधम प्रशांत खाटोकर कडून वर्षभरापासून पीडितेचा लैंगिक छळ सुरू होता. वर्गातच अश्लील वर्तणूक दिली जायची. हीच माझी गर्लफ्रेंड म्हणत दोनशे विद्यार्थ्यांसमोर चुंबन घेतलं होतं. नराधम प्रशांत खाटोकरने विद्यार्थ्यांना स्वतःला जीजू तर पीडितेला दीदी म्हणायला सांगितलं होतं. नराधमाने पीडितेला आतापर्यंत तीन वेळा कपडे काढायला लावले होते. छळाला कंटाळून पीडितेने क्लासला जाणं बंद केलं होतं. प्रशांत खाटोकरने धमकी देऊन पुन्हा क्लासला यायला भाग पाडलं होतं.
सदर गुन्ह्यामध्ये पोस्को ॲक्ट अंतर्गत सर्व तरतुदीचे पालन करून तपास व्यवस्थित सुरू असून या गुन्ह्यामध्ये जर कोणी पीडित असेल तर कुणीही भयभीत न होता माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय किंवा स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत सर यांच्याशी किंवा तपासी अधिकारी म्हणून पोलीस स्टेशन शिवाजीनगर पोलीस निरीक्षक यांच्याशी आपण निसंकोचपणे संपर्क करावा. आपले नाव सुद्धा गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन करण्यात येत आहे.
शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या बीडच्या या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. नराधम शिक्षक प्रशांत खाटोकर आपल्यावर अत्याचार करत असल्याची तक्रार पीडितेने पहिल्यांदा क्लासचा मालक असलेल्या विजय पवारला सांगितली. मात्र प्रशांत खाटोकरवर कारवाई करणं तर बाजूलाच, क्लासचा मालक विजय पवार या खाटोकर सोबत सामील होऊन मुलीचा लैंगिक छळ करत राहिला.
प्रशांत व्यक्ती नावाचा जो स्वतःला सर म्हणून घेतो आणि शिक्षक पेशाला काळीमा लावणार आहे. त्या माणसाने ह्या केल्यामुळे तिनं तिथले जे क्लास चालवणारे पवार म्हणून जी व्यक्ती आहे त्या पवारला पण तिने ते सांगितलं, तरीही त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि स्वतः त्या मुला जे छेडछाड करत होते आणि अश्लील चाळे करत होते ते करताना त्याच्यामध्ये सहभागी झाले. ह्या सगळ्या ज्या घटना घडलेल्या आहेत ह्या घटना त्या मुलीने आई वडिलांना सांगितल्यानंतरही ते गप्प झाले नाहीत.
नराधम प्रशांत खाटोकर आणि विजय पवार या दोन्ही नराधमांवर कठोर कारवाईची मागणी सामाजिक कार्यकर्त्या मनीषा तोकले यांनी केली आहे.
जगणं असह्य करून टाकले तिथल्या विद्यार्थ्यांनाही चिडवून वेगळ्या नजरेने बघून की ह्या मुलीबरोबर हे घडतंय अशा नजरेंना तिला तोंड द्यावं लागत होतं. घराच्या क्लासला जाणं मुश्किल झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये या मुलीनं फिर्याद देण्याची हिंमत केलेली आहे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. त्या दोन्ही नराधमांना शिक्षा झाली पाहिजे आणि ती शिक्षा होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शिक्षण क्षेत्राला गुरु नावाच्या शब्दाला काळीमा फासण्याचं काम ह्या दोघांनी केलेलं आहे.
बीडमधील या प्रकाराने राज्यात प्रचंड संताप व्यक्त करण्यात येतोय. नराधम प्रशांत खाटोकर आणि विजय पवार दोघांनाही अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर पॉक्सो अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र त्यांना कठोरात कठोर शिक्षा देणं गरजेचं आहे. महेंद्र मुधोळकर, झी चोवीस तास, बीड.